नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करायचा महाशिवरात्रीनिमित्त ते बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शुक्रवार 8 मार्च 2024ला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकरांची आवडती सेवा आणि अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजेच रुद्राभिषेक तुम्ही घरातल्या घरात कसा करू शकता त्याच्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. सगळ्यात प्रथम जर तुम्हाला मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करणं शक्य असेल तर मंदिरातच जाऊन करा, पण शक्य नसेल तर तुम्ही घरातही केला तरी चालेल. कारण एकेकांच्या घराजवळ मंदिरं जवळपास नसतात, खूप लांब जावं लागतं आणि घरात लहान मुलं वगैरे असलीत की लांब जाणं होत नाही. त्या ताईंनी दादांनी घरात जरी रुद्राभिषेक केला तरी चालेल. शेवटी देव हा मनातला भाव बघत असतो. सगळ्यात आधी तुम्ही रुद्राभिषेक कधी करावा? तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही रुद्राभिषेक केला तरी चालेल, पण प्रदोष काळामध्ये केला तर अतिउत्तम, खूप छान. तुम्हाला माहिती आहे की महाशिवरात्रीची जी पूजा आहे ती 4 प्रहरामध्ये केली जाते. तर आपण पाहूया की रुद्राभिषेक कसा करायचा. सगळ्यात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. मग तो तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा लावला तरी चालेल. त्याचबरोबर धूपही लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजेची सुरुवात करण्याआधी आपण अग्निदेवतेला साक्षी मानूनच आपण ती पूजा करत असतो. एका ताटात आपल्याला घरातील शिवपिंड घ्यायची. सुरुवातीला पाण्याने शिवपिंडीवर अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पाण्याने अभिषेक केल्यानंतर आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे उसाचा रस असला तर उसाचा रस, मध याने सुद्धा तुम्ही अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक करत असताना दूध हे कच्चं घ्यायचं. त्यानंतर चंदनाचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवपिंड स्वच्छ पुसून घेऊन कोरडी करून घ्यायची आहे. आणि नंतर मग तांब्याचं ताट घ्यायचं, त्यामध्ये एखादी प्लेट ठेवायची किंवा छोटासा चौरंग असला तरी तुम्ही ठेवू शकता आणि त्यावर आपल्याला शिवपिंड ठेवायचे आहे आणि त्याच्यावर शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक पात्र ठेवायचं आहे किंवा तुम्ही हाताने चमच्याने सुद्धा अभिषेक करू शकता, पण चमच्याने अभिषेक करत असताना आपण मंत्र म्हणत असतो त्यावेळी पाणी दुसरीकडेच पडतं, त्यामुळे गळती पात्र ठेवलेलं कधीही चांगलं. कारण गळती पात्रात आपण पाणी भरून ठेवलं की ते आपोआप थेंब थेंब पडत राहतं आणि आपण इकडं सगळे मंत्रस्तोत्र म्हणू शकतो. तांब्याचं ताट घेत असताना ते थोडंसं मोठं घ्या, कारण आपण रुद्राभिषेक ज्यावेळी करतो त्यावेळी भरपूर मंत्रस्तोत्र असतात, त्यामुळे ते पाणी भरपूर साठलं जातं. तेवढं पाणी साठण्या इतकं आपल्याला मोठं असं ताट घ्यायचं आहे. आणि आपण ज्यावेळी मंत्र म्हणतो त्यावेळी ती गळती कायम चालू राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. आता आपण पाहूया की रुद्राध्याय पठण करताना आपल्याला काय काय वाचन किंवा सेवा करायच्या आहेत ते. सगळ्यात आधी गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं आहे. फलश्रुती तुम्ही नाही वाचली तरी चालेल. त्यानंतर रुद्रपठण मराठीमध्ये करा किंवा संस्कृतमध्ये करा, एक वेळा करायचा आहे. त्यानंतर गायत्री मंत्र 24 वेळा म्हणायचा, संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा, अमृत संजीवनी मंत्र हा 11 वेळा म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, कालभैरव अष्टकम एक वेळा म्हणायचा आहे, शिवकवच तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे, शिवमहिम्न संस्कृत किंवा प्राकृत वेळा एक वेळा म्हणायचा आहे, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे, रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे. फलश्रुती नाही वाचली तरी चालेल. 1 ते 9 ओव्यापर्यंत आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. श्रीसूक्त एक वेळा म्हणायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला एक वेळा म्हणायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे काय, तर भगवान शंकरांची 108 नावे. ज्यावेळी तुम्ही भगवान शंकरांची 108 नावे घ्याल त्यावेळी तुम्हाला बेलपान वाहायचं आहे. मग तुम्ही एक बेलपान वाहू शकता किंवा 108 बेलपानं वाहू शकता. आणि त्यानंतर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना तुम्हाला 11 वेळा म्हणायची आहे. एवढ्या सेवा करताना जे जमलेलं पाणी असतं ते घरातल्यांनी सर्वांनी प्यायचं आहे आणि ते पाणी घरामध्ये सुद्धा कानाकोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. त्या दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीला भस्म लावायचं. त्यानंतर भगवान शंकरांना आवडतं फळ आणि फूल अर्पण करायचं, धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ, आणि त्यानंतर बेलपान अर्पण करायचं. बेलपान अर्पण करताना ते पान पालथं करूनच अर्पण करायचं आहे. तसेच देठाच्या जो कडेचा भाग असतो तो थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि मग बेलपान अर्पण करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही खडीसाखर किंवा फळांचा किंवा मग खिचडीचा जरी आपण शाबू खिचडीचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. आणि भगवान शंकरांची आरतीसुद्धा आपल्याला करायची आहे. आणि माता पार्वतीलासुद्धा सौभाग्य अलंकार आपल्याला त्या दिवशी तिच्या नावाने बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि ते आपण एखाद्या सुवासिनीला देऊ शकता. जे रुद्रपठणाचं तीर्थ असतं त्या तीर्थामुळे कर्जबाजारीपणा किंवा जी व्यसनी लोकं असतात त्यांचं व्यसन सुटण्यासाठी किंवा आजारी जी माणसे असतात त्यांचं आजारपण कमी होण्यासाठी अतिशय रामबाण खूप म्हणजे तीर्थ ते प्रभावी आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण घरच्या घरी रुद्राभिषेक करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.